सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राहुरी तालुक्यातील कणगर येथे एका 74 वर्षीय वृद्ध व्यक्तीचा तळ्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. कणगर येथील रहिवासी नारायण आनंदा लाहुंडे वर्ष 74 या वयोवृद्ध इसमाचा कणकावती देवी मंदिरासमोरील तळ्यातील पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी समोर आली आहे. ही घटना लक्षात येताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. तातडीने मृतदेह तळ्याच्या बाहेर काढून रवी देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेतून राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलाय. तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांना तपासून मयत घोषित केलंय. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून नारायण लाहुंडे हे रोज सकाळी देवदर्शनासाठी जात जात असायचे. रोजच्या प्रमाणे ते आज देखील मंदिराकडे जात असताना त्यांचा पाय घसरून ते तळ्यात पडल्याने त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असं समजतंय. काही नागरिकांच्या तळ्यातील पाण्यात बुडाल्याचं लक्षात आले व लगेच स्थानिक नागरिकांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला आणि पोलीस पाटील यांनी राहुरी पोलीस स्टेशनला खबर देऊन पुढील कार्यवाही केली आहे. मयत नारायण लाहुंडे यांच्या मागे दोन मुले, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. या घटनेने कणगर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी राजेंद्र साळवे, राहुरी.